हॅलो, हां बोल बाई रिंकू. हं, काय करून राहिली आई? अं, काही नाही, बसली होती तर तुझ्याच फोन आला. अं, सगळं ठीक आहे तिकडे? नाही ना, त्याच्याच फोन लावला मी. कालपासून याले बरंच नाही वाटून राहिलं. अमाय, काहून काय झालं आता त्याले? आ काय झालं म्हटलं? अं, काय माहीत काय झालं ना काय नाही, तर त्याले लयच रदून राहिला ना तो, लय चिडचिड करून राहिला. पकडूनच ठेव म्हणते मले वर, कामच नको करू म्हणते मले, पकड आणि मले घुमव, मले घेऊन बस. खाली ठेवलं का रडायला लागते, खाली ठेवलं का रडायला लागते, चिडचिडच करून राहिला ह्या. हा काय तर डीटगी काढून पाहिजे, कोणाची डीटगीट लागली असेल त्याले तर. हा नजर काढून पाहिजे. अं, कोणाची नजर लागत नाही आता इथं घरी. हा घराच्या बाहेर नाही जात, काही नाही, घरातल्या घरात राहतो. आणि काय आमचीच अं, नजर लागन काय त्याले? हा आमची डीट लागन काय? हा सांगता नाही येत, लागू शकते. हा मायबापाची डीट लागते, आपण नाही म्हणत काय माय आज मस्त दिसते, आज मस्त ड्रेस घातला, आपली डीट लागून जाते, टोक लागून जाते. अं, काय माहीत आहे आता डीट लागली त्याले का अजून काही झालं तर. तर दवाखान्यात नाही नेलं काय त्याले? दवाखान्यात घेऊन जाते आणि दाखवून देते डॉक्टरले. म्हणजे करून काय राहिला तो? आ शी पातळ करते, ताप आहे, सर्दी आहे, खोकला आहे, म्हणजे काय करून राहिला तो? काहून त्रास देऊन राहिला? शी तर पातळ नाही करत म्हणा, शी गी बरोबर करते, पण रधून जास्त राहिला तो. हा काय तर दवाखान्यात गी नाही दाखवलं मग त्याले? हा नेलं नाही काय दवाखान्यात? अं, नाही आहे, दवाखान्यात तर नाही दाखवलं त्याले. आज जाऊ म्हणे संध्याकाळी, आता ते ड्युटीवर गेले, संध्याकाळी जाईन मग आम्ही दवाखान्यात. हो तर दाखवून देत जाय, लेकरं बिमार राहते तर काय घरी बसून राहा लागते काय? हा आता बुवा ड्युटीवर गेले, पण तू तर जाऊ शकतं ना. हा चालली जात जाय ॲटोत बसून, ॲटोनं तर जाताच येते. हो जाता येते, पण परी आहे ना मग, परीले याले दोघा दोघाले कशी पाहिन मी? हा पडले सवरले अजून मलेच बोलन ना मग. हा परीचे पप्पा, त्याच्यानं मी रिक्षा काही घेत नाही. हो ते तर आहे म्हणा, पण ॲटोवाले कायले पाडते हो? हा बरोबर घेऊन जायचं, हा बरोबर नेऊन देते दवाखान्यात, आणून बी देते. हा स्पेशल ॲटो केला म्हणजे इकडे तिकडे तर भटकाच नाही लागत. हा पण आज अं, नेईन ना संध्याकाळी घेऊन जाईन तिकून आल्याबरोबर. अं, हो घेऊन जाजो, काळजी घेत जाय. आणि परीची की तब्येत ठीक आहे? हो तिची तब्येत ठीक आहे ना, खेळून राहिली ते, एकटीच एकटी खेळत राहते. हा काय झोपली गिपली नाही आज? अं, नाही नाही तेही नाही झोपली ना, तिला जवळ घेऊन झोपा लागते तेव्हा झोपते ते, तशी कुठं झोपते? हा झोपून द्या लागते तिले. हो तेही आहे, तिले झोपून द्या, याले झोपून द्या, नाही दोन दोन लेकराले पाहाच लागते. अं, नाही तर काय, तिले झोपून द्या लागते, मग याले पाळण्यात टाका, याले झुला देत बसा, जोपर्यंत झोप नाही लागत तोपर्यंत पाळणाच हलवा लागते. अं, हो हो ते तर आहे म्हणा, लेकरं लहान राहते तोपर्यंत तर रास्त देतेस. मोठे होऊ दे, मग मोठे होईन तर मग काही टेन्शन नाही, मग मस्त राहत जाईन. अं, बाकी सगळं ठीक आहे मग तिकडे? हो इकडे सगळं तर ठीक आहे. हो काय.
अहो रिंकू, काल अंबाडीच्या भाकरी आणि मिरचीचा ठेचा बनवला होता, तुही आठवण आली होती मले. हा काय आई, पाय बरं घरी मस्त हा वावरातच भाजीपाला लागते तर खाले भेटून जाते, आणि इकडे तर बाजारात बी विकाले नाही येत. मले तर लय आवडते अंबाडीची भाकर आणि मिरचीचा ठेचा. हो ना, आता तू येशील दिवाळीत तेव्हा बनवून देईन तुले मस्त. हो पण टाईम आहे ना दिवाळीले, आत्ताच येते काय दिवाळी? पुढच्या महिन्यात आहे ना, अजून तर ह्याच महिना नाही संपला. हो ते आहे, पाहीन दसऱ्या गिसऱ्यात नाही तर हा मारा लागन चक्कर तुझ्या गावा इकडे. घेऊन येईन मग आंबाडीची भाजी, मिरच्या, अजून वावरात मकई आहे, भुईमुंगाच्या शेंगा आहे आणि संत्र बी येऊन जाते खावाले. हो संत्र आहे, सीताफळ आहे, भुईमुंगाच्या शेंगा, मकई, अजून काही बरबटीच्या शेंगा, हा लय सारा भाजीपाला तर वावरातूनच भेटते आपल्याला खावाले. ये जो आहे मग मकई गिकई घेऊन, हा दसऱ्यात मस्त ये जो राहायजो दोन चार दिवस. पहा लागन, दरवर्षी येतो येतो म्हणतो पण येणंच नाही होत, ह्या वर्षी येतोच मी. तुया बाबाले पहिलेच सांगून ठेवा लागन, मग म्हणते तू वेळेवर सांगतं न वेळेवर सांगतं. हो पहिलेच सांगून ठेवजो, मग पैसे गिसे देऊन ठेवन तुले इकडे येवाले. काय करते वहिनी गे? हाय ना आराम करून राहिली, आता कामधंदे झाले तर आराम करून घ्या. हो दुपारी कोणते कामं नाही तर काय, त्याच्यानं मग आराम करते, नाही तर टी व्ही पाहत राहते. आता आराम करून राहिली. गण्या शाळेत गेला असं? हो शाळेत जाते ना आता, रोज जाऊन राहिला. आता याटोच झाले भेटते का नाही त्याले तर रोज जाते, जाणं येणं करते. फक्त कधी कधी येते त्याले आळस, कधी कधीच नाटकं करते, नाही तर जाते गीते म्हणा. हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे. अन पाहिजे म्हटलं रिंकू आठवणीनं घेऊन जाजो त्याला आज दवाखान्यात संध्याकाळी. हो आई घेऊन जाईन घेऊन जाईन. चला आई ठीक आहे, ठेव मग. आता हे परीले झोपून देतो मी, झोप लागून राहिली तिले. बरं बरं झोपून दे परीले, झोपून दे आणि त्याला पाळण्यात टाक आणि त्यालाही झोपून दे दूध दूध पाजून. हो हो नाही तर काय मग लेकरं तरात देते तर पाळण्यात टाकून द्या आणि देत बसाव झुला. हा झोपतेत मग बरोबर. ठीक आहे मग ठेवतो. हो हो ठीक आहे आई, ठेव ना.
रुपा, कोण होय म्हटलं ह्या?
कोणाले म्हणून राहिले तुम्ही?
इकडे पाय ना तुया माग कोण होय तर नवीन दिसते. हा पहिल्यांदाच पाहून राहिलो मी याले, कोण भाऊ होय तर.
अं, काय माहित कोण होय तो, नवीनच आहे असन कोणाची तर पाहून पण आला. कोण होय गया या याले तर पहिल्यांदाच पाहून राहिले मी, कोणाची तर पाहुणा होय तर.
अं, काय माहित असन कोणी, जाऊ दे ना, आपल्याला काय करा लागते, राहू कोणी. अं, बोल काय म्हणत होती तू, पैसे पाहिजे?
अं, हो पैसे दे जा म्हणत होते, उद्या गिद्या दवाखान्यात जाईन मी, सोनोग्राफी करून टाकतो म्हटलं ह्या महिन्यात.
अच्छा अच्छा, ह्या महिन्यात करा लागते का?
हो तिसऱ्या महिन्याची सोनोग्राफी करा लागते तर करून घेतो म्हटलं.
अच्छा, कराच लागन काय? तिकडे पाचव्या नाही तर सातव्या महिन्यात केली असती सोनोग्राफी तर नाही चालत?
अव तसं नाही राहत ते, तिसऱ्या महिन्यात करावंच लागते. हा तीन महिन्यात बाळ पूर्ण होते तर त्याचे हात हाय, पाय हाय, डोकं हाय, हा हे पूर्ण दिसते म्हटलं तिसऱ्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये, तर तिसऱ्या महिन्याचे करूनच घ्या लागते. हा बाळाला चेक नाही करा लागत काय?
अरे हो, ठीक आहे ना, चालली जाजो. तर कितीक लागन मग, कितीक लागन सोनोग्राफी की करायला?
आता काय माहित सोनोग्राफीचे किती घेते, हजार घेते का पंधराशे घेते, हा का बाराशे घेते, तर देऊन देजा तुम्ही तुमच्या हिशोबानं. हा किती देवाचे आहे तर जास्तच देजा, कमी नका देऊ. हा डॉक्टरची फीस राहते दोनशे रुपये, हा मग सोनोग्राफीचे पैसे आहे, मग अजून दवाई गोळ्या, येवा जावाची तिकीट किती पैसे लागन, हा त्या हिशोबानं द्या.
ठीक आहे, तीन हजार देऊन देईन मी, कमी पडन तर सांगजो, मी तुले फोन पे करून देईन मग.
बरं ठीक आहे, उद्या देऊन दे जा मग. उद्या खाली असान तर चला, नाही तर संग मग हा चाललं जाऊ, येऊन जाऊ लवकर.
उद्या मग काय सुट्टी घेऊ काय मग मी? उद्या कामाला नाही जात मग.
पा काम असन तर कामाला जा, हा दवाखान्यासाठी सुट्टी नका घेऊ. एका दिवसाचे म्हटलं चारशे रुपये रोज पडन तुमचा. हा रोज कायले पाडता तुम्ही? चालू कामं राहते तर कामाला जात जा. ज्या दिवशी तुम्हाला सुट्टी राहते त्या दिवशी इकडे तिकडे जावाचं, मग दवाखान्यात जावाचं आहे, हा, आईच्या घरी जावाचं आहे, माझ्या भावाच्या घरी जायचं आहे, हे सुट्टीच्या दिवशी, कामाच्या दिवशी नाही. आपण काही पैसेवाले आहे नाही.
अं, मग काय एकटीच जाशील काय तू? हा एकटीच जाशील काय?
काय होते तर चालले जाईन मी राणीले घेऊन. हा राणीले घेऊन जाईन संग, दवाखान्यातच जाणं आहे ना, मग आणखी कुठं जाणं आहे आम्हाला? कुठंच नाही.
अं, पाहायचो एकटी गेल्यापेक्षा नाही तर राधाले की घेऊन जाजो. हा राधाले नाही तर मग आईले घेऊन जाजो, आई तर घरी आहेच.
नाही नाही, आई गेले नाही नेत बापा मी. हा माया सोडून आईच्याच मागं पाहा लागन मले, चाला न चाला ना आत्याबाई, चाला ना आत्याबाई. हा मी गी कबूल नाही करत. माया राहून आईचं दुखणं चालू होऊन जाते, आणि त्याच्यापेक्षा आईला घरीच राहू द्या. राधाला विचारून पाहीन काय म्हणते ते, तर येतो म्हणून तर तिले घेऊन जाईन, नाही तर मग आम्ही दोघी जणी मायले की चाललो जाईन.
बरं ठीक आहे, पाय मग तुझ्या मतानं. आहे आहे आई आई
याले कोणा बोलावलं इथं? हा इथं काय आला मले तोंड दाखवाले?
आई ऐक ना.
काय म्हणतं तू? हा कोणतं काम आहे इथं येवाचं? इथं काय आला आता? हा इथे सुखानं नाही राहू देत काय आम्हाले? जाणं तुझ्या बायकोच्या गावाले. हा जाणं आता, तेच तुझे मायबाप होते ना, तुझे सासू सासरे. आता इथं काय आला आई आई करत? हा इथं कोणी आई नाही आणि इथं कोणी बाप नाही.
आई तुया म्हटल्यानं होते काय? तू किती म्हणशील का मी तुझी माय नाही होय, मी तुझी माय नाही होय, हा पण तू शेवटी माईच माय होय म्हटलं.
हा काय आता आली काय मायबापाची आठवण? हा आम्हाला घराच्या बाहेर काढलं होतं तेव्हा मायबाप भुलला होता तू. हा कोणती माय आणि कोणता बाप. हा आता आठवण आली त्याले माई माय होय म्हणून. तू ना आमच्या संग रिश्ता तोडलाय, तिथं काही तोंड दाखवू नको आम्हाले. हा ज्या रस्त्यानं आला त्या रस्त्यानं चालला जाय वापस, आम्ही काही ओळखत नाही तुले.
निघ म्हटलं इथून, माया दारात पाहिजे नाही तू. हा असाच म्हणत होता ना तू, निघा इथून, माया दारात नाही पाहिजे. हा आमच्या घरातून आम्हाला काढलं त्या. हा माय बापाले कोणी काढत असते काय घराच्या बाहेर? पण तू न काढलं म्हटलं. हा तुझ्या बायकोसाठी, तुझ्या अं, सासू सासऱ्यासाठी आम्हाला काढलं, आम्हाला वायशी ठरवलं. हा म्हणजे आम्ही बेकार, तुझ्या सासू सासरे चांगले. हा जा ना आता त्याच्या घरी जाणं.
आई त्यावेळेस चुकलं माय, तुम्हाले घराच्या बाहेर नाही काढायला पाहिजे होतं. खरंच सांगतो, त्यावेळेस लय चुकलं माय, चुकीचा वागलो मी. मले आजही पश्चाताप आहे त्या गोष्टीचा.
हा काय पश्चाताप करून काय करून राहिला आता तू? हा काय करून राहिला म्हटलं, पश्चाताप केल्यानं काय होऊन राहिलं? राहून राहिलो ना आम्ही, हा शांताबाईच्या घरी राहून राहिलो, राहू द्या आम्हाला सुखानं. हा बरं झालं तिचं जुनं घर होतं आमच्यासाठी. हा नाहीतर राहिलो असतो झोपडी बांधून कुठं. जाय बा तू माझ्या नजरेचा दूर वय, मले मागच्या गोष्टी काही आठवून नको देऊ. हा जुन्या गोष्टी आठवल्या तर मला लय डोकं सरकते. हा मस्त आम्ही बुडी बुडा राहतो, हा कमावतो आणि खातो. जोपर्यंत आमच्यानं कमावणं होईन तोपर्यंत खाईन आम्ही, नाही कमावणं होणार तर चाललं जाईन लेखाले एखाद्या अनाथ आश्रमात, हा नाही तर वृद्ध आश्रमात तिथं राहीन आणि तिथं समोरची जिंदगी करन. पण तुले तर माझ्या दारात उभं नाही ठेवत म्हटलं मी, आणि नाही तुझ्या घरी पाय ठेवत मी. जाय आता निघ इथून.
नाही नाही आई, अशी नको बोलू तू. मी असल्यावर तुम्ही कसे काय वृद्धाश्रमात राहान? हा मी करन तुमचं म्हातारपणी, माझ्याजवळ ठेवन म्हटलं मी.
जाय रे बाबू जाय म्हटलं, एवढी दया माया काही दाखवू नको मले. लय पाहिली मी ना तुझी दयाही लय पाहिली आणि तुझी मायाही लय पाहिली. हा आता मले तुझ्याजवळून तर काहीच अपेक्षा नाही आहे. हा काहीच नाही, कवडी भर बी अपेक्षा नाही आहे म्हटलं तुझ्यापासून. माया आठवणीतच नाही आहे तुम्ही का मले पोरगं आहे, सून आहे, हा मस्त राहून राहिले, खाऊन राहिले. मी तुमचं नावही नाही काढत ना तुम्हाला विचारत ना पुसत. माया मेमरीतून माया दिमागातून डिलेट मारलं म्हटलं मी तुम्हाला, डिलेट. अंदर नको येऊ बाबू, अंदर नको येऊ, माया घरात पाय नको ठेवतो. हा कुठे इकडे समोर समोर येऊन राहिला, जाय वापस जाय म्हटलं, इथूनच दारातूनच वापस जाय.
आई समजून घे ना मले, मी किती कठीण परिस्थितीत जगून राहिलो तर. हा तुझ्याशिवाय कोण आहे माय?
बापा मायाशिवाय कोण आहे? हा तुझी बायको आहे ना, जा ना तिच्याजवळ. हा मोठा ऐकत होता ना तिचा, जा आता तिच्याजवळ. हा इथं काय आला?
कुठं आई ऐकत नाही ना भावना, ते बी तिच्याच मतानं करते, तिच्याच मतानं वागते, माया संग झगडेच करत राहते ते, पटूनच नाही राहिलं तिचं ना माय. घरी नाही आहे ते, तिच्या आईच्या गावाला गेली.
बापा पटून नाही राहिलं म्हणते. हा पहिले तर मोठं पटत होतं तुमचं, एकामेकाचे ऐकत होते ना, आता काय झालं? हा दोघंच दोघं राहता ना, मग आता काय झालं म्हटलं?
माहित नाही आई काय झालं तर. तिची आई झगडे लावते ना माई सासू, माया सासूच ऐकते ते, माय काही ऐकत नाही, तिच्या मायबापाचंच ऐकते ते. दहा दहा वेळा गावाले जात राहते, चांगल्यानं राहत नाही, कामं नाही करत, माय तर ऐकतच नाही.
जा ना मग तूही जाय ना तुझ्या सासूच्या गावले, इथं काय आला? हा इथं काय आला म्हटलं, तुले झाले पाहिजे होतं बायकोच्या मांग मांग.
एक काम कर, मले काही तुझ्या रोना धोना सांगू नको. हा काय चालू आहे तुझ्या जिंदगीत काय नाही, हा मले सांगून काय करतो रे तू? तुही जिंदगी आहे, तू पाय तुले कसं जगायचं आहे काय जगायचं आहे. हा आमची जिंदगी तर आम्ही जगूनच राहिलो, आता तू तुझ्या जिंदगीचं पाहत बस. जाय बा, माय डोकं खराब नको करू. हा गावात तमाशा नको दाखवू तू. हा जाय बरं, तू या पायी पागल नाही व्हायचं आहे मले. हा आता पागल करून सोडशील काय आम्हाला तू? दिमागानं पागल करतं काय?
नाही नाही आई, दिमागानं पागल नाही करत मी. चाल ना घरात चाल, घरात बोलू शांततेनं, जोरा जोरात नको ओरडू तू.
घरात तर नाही रे बाबू, अजिबात माझ्या घरात पाय नको ठेवू म्हटलं ना, अजिबात पाय नको ठेवू तू. ह्या काही असं ऐकून नाही राहिला, दरवाजाच लावून देतो ना. हा आणि चालली जातो शांताबाईच्या घरी, चालली जातो आता शांताबाईच्या घरी, येतच नाही.
आई ऐक ना.
शांताबाई, शांताबाई, शांताबाई. अं, काय झालं चंद्रकला? काऊन व चंद्रकला काय झालं? हा काऊन म्हटलं चेहरा लहानसा केला त्या? हा काऊन बरं नाही वाटून राहिलं काय?
अव शांताबाई, ह्या आला म्हटलं माईकचं पोट्ट. आ आला ना तो गावात.
अमाय काय बोलत?
नाही तर काय, माझ्या घरासमोर उभा आहे, आई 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 करून राहिला, माय ऐकणं मला घरात येऊ देणं असा म्हणून राहिला तो. मी आले कुलूप लावून.
हा काय आता काय घरात येऊ दे म्हणते? हा तुझे घर वय काय म्हणा, जाणं तिकडे. हा जे तुझे घर वय तिथं राय म्हणा मस्त सौखुशीनं. हा आता इकडे काय आला तो आई आई करत?
हो नाही तर काय, दिमागच खराब करून ठेवलं माय त्यानं. आ आला तो, कुलूप लावली मी तर बसलाय आता दाराजवळ.
पण मी म्हणतो इकडे काहून येऊन राहिला तो? हा आता त्याले परिवार दिसून राहिला काय? आता त्याले मायबाप दिसून राहिले काय? हा आतापर्यंत तर मायबाप भुलला होता तो.
मले सांगून राहिला तो बायकोचे घराने. हा मले म्हणते भावना माई ऐकत नाही, तिच्या आईच्या घरी जाते तिथंच राहते. हा ते नवरा बायकोचा झगडा मले कायले सांगत असं ना आता. हा आमचं तर काही घेणं देणं आहेच नाही ना आता त्याच्या संग.
नाही तर काय मग तिकडे झगडे करा का तिकडे पिटा, नाही तर एकामेकाले मारा ठोका काही करा. हा इकडे कायले सांगत आला तो? तुया घरी आहे ना तो. बरं येऊ दे, तुया मांग मांग येऊ दे त्याला इथं. हा चांगली झापतो त्याले, कसं काय राहते त्याले तर. कशी काय त्याले गावाची आठवण आली. हा सांगतो त्याला, येऊ दे फक्त माया दारापर्यंत येऊ दे. तुया घरी तर आला तो, इथं येवाची हिंमत होते काय त्याची तर पाहतो मी बी. जाऊ दे, तू काही विनाकारण टेन्शन नको घेऊ. हा स्वतःचं डोकं नको पिटू आणि मॅड नको हो. त्याले जाय म्हणा तिकडे डोकं पीठ, नाही तर मॅट होय, पण आम्हाले पागल नको करू म्हणा.
म्हटलं शांताबाई त्याले मी तुझे माय नाही होत म्हटलं, इथं कोण तुझे माय नाही आहे ना बाप नाही आहे म्हटलं. जाय म्हटलं तिकडे तुझे सासू सासरेच माय बाप होते ना, तर जाय म्हटलं आता त्याच्या जवळच. आ तीन वर्षापासून आता आठवण आली काय त्याले माय बापाची?
जाऊ दे ना, त्याच्या संग बोलायचंच नाही. हा येते ना तर त्याच्याकडे पाहायचंही नाही. असं समज का तू याले वडकतच नाही. हा अशी समज आता तू.
पण शांताबाई गावाल्याले तमाशा दाखवणच झालं ना. हा कायलेच आला पण ह्या माया नजरेसमोर. हा मग माया डोकं होते भिन, खरंच सांगतो. आतापर्यंत मस्त नो टेन्शन होती. हा कामाले जाणं करणं खाणं, हा कोणाचं टेन्शन नाही काही नाही. आता बिना कामाचं टेन्शन नाही तर काय मग माया मांग लेना न देना.
तर मी तेच म्हणून राहिली, तू बिना कामाचं टेन्शन घेऊ नको. आ स्वतःचं दिमाग काही खराब करू नको. आ स्वतः अजून विचार विचार करत राहशील, टेन्शन घेत राहशील, आ बिमार पडशील, लावून काय मग तो पैसे येईन काय? हा आणले असन त्यांना पैसे तू यासाठी जमा करून.
कायचे आणते तो? हा तो आणणारा होय काय पैसे? तो तर बायकोले देणारा होय. हा त्याला समजते काय?
मग आ जाऊ दे ना त्याले, त्याच्या बरोबर नको लागू, जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ. बस पाणी वाणी पेता काय?
नाही पाणी गिनी नाही पेत.
अं, पिऊन घे ना, पिऊन घे. बबिता, अ बबिता, पाणी आण बरं मावशीसाठी, पाणी घेऊन ये. ये बस म्हटलं इकडे सोप्यावर बस.
मावशी अं, पाणी
घे, पाणी घे, पिऊन घे, शांत होय थोडीशी. हा जास्त टेन्शन नाही घ्या लागत.
अं, काय झालं मावशी, बरं नाही वाटून राहिलं काय?
अव बबिता, योग्या आला, योग्या.
हा काय योगेश भाऊ अन गावात?
हो, फोन नाही आला होता काय त्याचा? पटून नाही राहिलं म्हणे आता माया बायको संग, तर आला असं आता इकडे माय बापाजवळ. हा आता बायको संग नाही पटत तर येईन कोणाजवळ, शेवटी माय बापाजवळ.
हा काय अं, कुठं आहे मग आता योगेश भाऊ, कुठं घरी आहे काय?
हाय ना हाय, अंगणात बसला होता, आले मी कुलूप लावून. त्याले कायले माझ्या घरात पाय ठेवू देऊ? हा त्याचं घर होय काय ते?
हा काय अं, पाय जा, नाही तर इथे येऊन जाईन.
इथं नाही येत तो, इथं त्याची हिंमत नाही होत. हा मायासमोर बोलायची हिंमत होईन काय त्याची? येऊन तर पाय म्हणा.
तसे तर योगेश भाऊ चांगले आहे स्वभावानं, हा पण काय माहित बा काय झालं त्याले तर, काय आलं होतं त्याच्या अंगात का काही घुसलं होतं त्याच्या अंगात तर. हा बायकोच आहे ते. लग्नाच्या पहिले चांगले होते पण मना दिला ना साफ होते, हा कपटपणा नाही काही नाही, प्रेमानं बोलणं, हा चांगल्यानंच बोलत जाय. पण काय माहित लग्न झालं तेव्हापासून ते भावना चांगलीच नाही भेटली त्याले. भावना मोठी खतरनाक निघाली. हा लय खतरनाक आहे बापा ते, डेंजर बाई आहे ते, डेंजर.
बाई म्हणतं काय होतील? हा बाई तरी मना लायकीची आहे काय ते? हा सैतान म्हणतील, सैतान भूत. लस बेकार बाई आहे बापा ते, लस बेकार, खरंच सांगतो. हा किती झगडे लावले तिनं माया पोराजवळ, हा योगेश जवळ. काही नाही म्हणून मी तरी सांगत जाये का तुमची आई अशी म्हणते, आई तशी म्हणते. हा जाणून बुजून झगडे लावे अन मग तो बायकोचा भाग्य, तू बोलतं तुले सवय आहे. हा तिच्या ऐकूनच बोलले मी, बोलोही नाही. जेव्हा पाय तेव्हा बायकोचाच भाग्य, माई गलती राहीन नाही राहणार, बायकोचं तर पाहीच नाही. हा आता बायकोचा भाग्य, बायको संग चांगल्यानं राहे, मग आता काय झगडे व्हायला पाहिजे ते दोघाचे?
थांब, एक काम करतो मी, जाऊन पाहतो. आ मी म्हणन हे काही तुझं घर नाही होय, हे माया घर होय आणि माया घरासमोर बसू नको तू. आ तुझं घर जिथं आहे तिथं जाय तू. तू टेन्शन नको घेऊ, अजिबात टेन्शन नको घेऊ. काढतो मी त्याची कसं राहते तर.
चाल मी येतो शांताबाई तुया संग, मी बोला.
राहू दे ना, तू काय येतं, मीच जातो, हाकलतो त्याला तिथून. अं, बसून राहतो इथं.
शांता मावशी इकडे कुठं कुठं चालल्या?
कुठं जाईन हो, चालली बा आता डोकं पिटाले.
<laughs> डोकंही पिटाले जात असते काय मावशी?
हो जा लागते ना. अहो ह्या आला योगेश चंद्रकलाचं पोरग, तर त्यालेच बोलाले चालली मी.
चंद्रकला मावशीचं पोरग?
हो आला ना, गावात आला, तिच्या घरासमोर बसलाय म्हणते. चंद्रकला कुलूप कुलूप लावून माया घरी येऊन बसली ते. म्हणे माय डोकं खराब करून ठेवलं म्हणे यानं, काय आला अशी तशी ते बोलून राहिली त्याले. तो काही ऐकून नाही राहिला, बसलाय तिथं घरासमोर. तर येतो म्हटलं मी त्याले बोलून, हाकलतो म्हटलं त्याले तिथून.
हा काय मी ना पाहिलं नाही, पण मगानी एक जण गेला माया सांगण्यातून गेला तो, निळ्या कलरचा शर्ट घातलाय त्यानं अन दाढी मिशी आहे अन केस असे उभे होते त्याचे आणि एक कॉलेज बॅग आहे काळ्या कलरचे.
बस बस, थोच वय थोच वय थोच वय योग्या.
हा काय तो होय ना, पहिल्यांदा पाहिलं त्याले. आम्ही इथंच बसलो होतो राणीचे बाबा आणि मी. तर माहित हेच काय म्हणते, रुपा म्हणते कोण नाही म्हणते, ह्या नवीनच आहे म्हणते, कोण होय तर आता पाहिलंच नाही तर काय बा. मग मी म्हटलं काय माहित, म्हटलं कोणाची तसन बा पाहुणा, आता पाहुणे येतच राहते, आपण काय ओळखतो काय सगळेले, मला काय माहित मावशी तो चंद्रकलाचं पोरग आहे म्हणून. पण आता काय झालं त्याला?
अं, काय होईन व, नवरा बायकोचं पटून नसन राहिलं, त्याची बायको गेली मायबापाच्या घरी, ह्या असन एकटा. हा मग आता त्याची बायको नाही ऐकून राहिली, ते गेली आता मायबापाजवळ, तर मग ह्या कुठं जाईन? हा याचं कोण आहे मांग पुढं? हा मायबापाशिवाय तर आला मग ह्या आता चंद्रकलाच्या पाया लागाले. आई मले येऊ then, बाबा मले येऊ then, माय बायको ऐकत नाही. आता ह्या तिकडले घराने घेऊन आता इकडे येऊन राहिला ह्यो. हा इकडे कोणता अधिकार आहे आता त्याचा? हक्कच नाही ना, जाणं म्हणा तिकडे. हा तर त्याला तेच समजावले चालले मी का तू इथं येऊ नको बाबू आणि आम्हाला काही परेशान करू नको.
हो ना, मी तर पहिल्यांदा पाहिलं त्याला, खरंच सांगतो आजपर्यंत त्या डोळ्यांनी नाही पाहिलं मी. हा पहिले पाहिलं होतं त्याले, जेव्हा त्याचं लग्न वग्न व्हायचं होतं तेव्हा वेगळा दिशे. हा पहिले मध्ये आणि आता मध्ये लय फरक आहे. हा आता म्हटलं किती वर्ष झाले, हा सात आठ वर्ष झाले, सात आठ वर्षांना बदलूनच जाते. अं, पहिले कसा होता मावशी तो शिंगल हड्डीचा, नाता तर ओळखायला नाही येत ह्या योगेश होय म्हणून. हा मीच तर म्हटलं ह्या कोण होय गड्या, म्हटलं कोणता माणूस होय, कोणाच्या घरी चालला, चांगला माणूसचा माणूसच दिसते.
माणूसचा माणूस काय चांगलाच माणूस दिसते तो, बापापेक्षाही जब्बर आहे ना.
हो ना, त्या काकाजीपेक्षाही अंगात हालतीत लट्टकट्ट आहे म्हटलं तो. हा चांगला जाळा जुळा.
अन तू कुठं गेलती म्हटलं नवीन साडी गिडी घालून?
अं, मी काय कुठंच नाही गेली, मी आता चालली दवाखान्यात. यायले म्हटलं पैसे दे जा, जाईन म्हटलं मी दवाखान्यात सोनोग्राफी करायला. आता तिसरा महिना चालू आहे, म्हणजे आता खतमच होईल, तर करून घ्या म्हटलं तिसऱ्या महिन्याची सोनोग्राफी.
अच्छा अच्छा, तर चालली काय मग दवाखान्यात?
हो, यायले म्हटलं मी उद्या जाईन बा दवाखान्यात राणीले घेऊन अन करून घेईन म्हटलं सोनोग्राफी. तर मग म्हणते दोघीच मायले की कुठं कुठं घुमान, तर राहू दे म्हणते, आज घरी आहे तर आज चाल म्हणते, करून घेऊ म्हणते सोनोग्राफी. आणि उद्या आले असते पण उद्या कामाला जावाचं आहे त्याले, मग रोज पाडणं नाही परवडत ना मावशी.
नाही हो, कामाले जाते तर कामाले जाऊ द्या, रोज कायले पाडा. अन दवाखान्यात जाणं बी जरुरीच आहे.
नाही तर काय, त्याच्यानं म्हणत होती तुम्ही कामाला जा, मी दवाखान्यात जातो म्हणे, आईले घेऊन जा. मी म्हटलं नाही बा, मी काही जात नाही ना, आईले काही नेत नाही, जाईन तर मी राणीले घेऊन जाईन, नाही तर मग राधाले म्हणून पाहिन म्हटलं.
हो, कोणी ना कोणी सोबती पाहिजेच ना.
अं, नाही तर काय मग.
अं, बरं जाय मग, करून घे सोनोग्राफी, घेऊन घे गोळ्या गोळ्या काय औषध आहे ते बी दवाखान्याचं टाईम टू टाईम पाहा लागते ना.
अं, नाही तर काय मावशी, कायले दुर्लक्ष करा.
नाही नाही, दुर्लक्ष नाही करायला लागत, दवाखाना पहिले करा लागते. जा ना तर मग, आता कायची वाट पाहून राहिले?
अं, हे राणीचे बाबा गाडी घेऊन गेले, मागच्या टायर मध्ये हवा नाही आहे म्हणे, तर आणतो म्हणे हवा भरून या सायकलवाल्याजवळ, तर त्याचीच वाट पाहून राहिले मी, ते आले म्हणजे मी निघतो, येणं ना जाणं होऊन जाते आज.
हो, नंबर लागला का बात लागते तुमचा नंबर?
अं, लावला ना नंबर, लावला, फोन लावला तर आहे ना, ते फाईल नाही काय, फाईलवरूनच नंबर लागला आमचा. अं, चला मग मित्रांनो, मी बी आता हे आल्यावर जातो मग दवाखान्यात. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाइम सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.